हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मराठीचा एक छान असा टॉपिक बघणार आहोत, जो की आहे लिंग, ज्यामध्ये स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग याविषयी आपण पूर्णपणे माहिती बघणार आहोत. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा हिट करा. या ठिकाणी आता आपण बघूयात स्क्रीनवर. बघा मित्रांनो, जसं की आपण या ठिकाणी बघत आहोत की आपल्याला या घटकाची माहिती बघायची आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जर तुम्हाला स्कॉलरशिपचे पेपर पाहिजे असतील, स्कॉलरशिपचे जे पेपर आहेत ते स्कॉलरशिपच्या पेपरसाठी आपल्याकडे पेपर तयार आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी तुम्ही माझा नंबर 8767078732 यावर संपर्क करू शकता. त्याविषयी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली जाणार आहे. तर या ठिकाणी यानंतर आपण आपल्या चॅप्टरला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी लिंगमध्ये जर आपण बघितलं तर काय होतं, तर या ठिकाणी नामाच्या ज्या नामावरून ते पुरुष जातीचे म्हणजे नर आहे की स्त्री जातीचे म्हणजे मादी आहे हे आपल्याला कळते, त्याला नामाचे लिंग असे म्हणतात. बरोबर. तर ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग असे म्हणतात. पुरुष जात जर असेल म्हणजे सर किंवा कुत्रा, पुरुष जाते ना, तर या जातीला काय म्हणायचं, पुल्लिंग म्हणायचं. आता स्त्रीमध्ये जर म्हटलं तर तुम्ही काय म्हणू शकता, मॅडम म्हणजे बाई, स्त्री जात, तर याला काय म्हणायचं, स्त्री जातीचा बोध झाला तर स्त्रीलिंग. आणि जर स्त्री आणि पुरुष दोघांचाही बोध होत नसेल तर त्याला काय म्हणायचं, नपुसकलिंग. जसं की पेन, पेन जर आपण या ठिकाणी लिहिलं तर पेन म्हणजे काय आहे, नपुसकलिंग आहे. ओके, तर तुम्हाला पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग इतकं समजलं असेल. आता आपण पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी पुढीलपैकी वाक्यातील ठळक नामे दिली ती ओळखा. जसं की या ठिकाणी म्हटलं आहे रमेश, त्यानंतर इथं म्हटलं आहे वही आणि इथं म्हटलं आहे फुले. तर रमेश काय आहे, तो रमेश, तो रमेश म्हणजे पुल्लिंग, तो रमेश म्हणजे पुल्लिंग. त्यानंतर ती वही हे स्त्रीलिंग आणि ते फुल हे नपुसकलिंग. स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. फुलला काय होतं, ते फुल. आपण तो फुल म्हणतो का, नाही म्हणत. किंवा ती फुल म्हणतो का, नाही म्हणत. तर हे ते फुल आहे जे नपुसकलिंग आहे. तर अशा पद्धतीने ते आपण समजून घेत असतो. लिंग ओळखताना कोणतेही नाम प्रथम एकवचनी करावे व त्यानंतर त्याचे लिंग ओळखावे. एकवचनी पाहिजे, अनेक वचन असेल तर आपण म्हणू ते मुले, पण एकवचनी असेल तर तो मुलगा. मग आपल्याला काय पाहिजे, त्याचं काय करावं लागेल, एकवचन आधी करून घ्यावं लागेल. बहुवचन किंवा आदरार्थी नामाचे लिंग ओळखता येत नाही म्हणून ते एकवचन करावे आणि आदर काढून त्याचे तोपर्यंत असं ओळखावं. त्यानंतर पुल्लिंगी नाम तो उल्लेख केला तर काय होतं? पुल्लिंग होतं. ती म्हटलं तर स्त्रीलिंग होतं आणि नपुसकलिंगीसाठी ते वापरतात. तो बघा आता जर आपण फळा घेतलं फळा, तर तो फळा पुल्लिंग आहे. शाळा जर घेतलं शाळा, ती शाळा नपुसकलिंग आहे, स्त्रीलिंग आहे, सॉरी स्त्रीलिंग आहे. आणि ते पेन, ते पेन, तर ते पेन हे काय आहे? नपुसकलिंग आहे. अशा पद्धतीने आपण समजून घेऊ शकतो. बघा या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे तुम्हाला या ठिकाणी, जसं काही पुल्लिंग आणि स्त्रीलिंगचे रूप या ठिकाणी दिलेले आहेत, आपण बघू शकतो. माळीचं माळीन होतं, तसं देवचं देवी होतं, तरुण तरुणी, कोकिळ, बघा कोकिळ कोकिळा कोकिळ होतं, कोकिळा हे स्त्रीलिंग आहे. शिक्षक शिक्षिका, सासरा सासू, कुत्रा कुत्री, पाटील पाटलीन, चिमणा चिमणी, कोळी कोळीन, गायक गायिका, राजा राणी, अशा पद्धतीचे या ठिकाणी पुल्लिंग आणि स्त्रीलिंग असतात. वाघचं वाघीण होतं, बालकचं बालिका होतं, लेखकचं लेखिका होतं, आजोबाचं आजी होतं, गवळी गवळण होतं, पती पत्नी होतं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, याचे प्रश्न परीक्षेला येत असतात. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर बघा या ठिकाणी काही पुल्लिंग आणि स्त्रीलिंग शब्द वेगवेगळे असतात. कसे या ठिकाणी बघा, भाऊचं बहीण होतं, उंटचं सांडणी होतं, मोरचं लांडोर होतं आणि पुरुषचं स्त्री होतं. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, परीक्षेला येऊ शकतं. मोरचं काय आहे तर तुम्हाला मोरणी नाही तर लांडोर आहे हे लक्षात आलं पाहिजे. बैलचं गाय, दीरचं जाऊ, नरचं मादी, पुत्र कन्या. ओके. त्यानंतर बोकड शेळी, वडील आई, बोका भाटी किंवा मांजर, नवरा आणि बायको, या पद्धतीने हे असणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर आपण बघितलं तर काही सजीवांची नामं आणि त्यांचे लिंग सुद्धा दिले या ठिकाणी. बघा मुलगा जर म्हटलं तर तो येतं, मुलगी जर म्हटलं तर ती येतं आणि मूल जर म्हटलं तर ते येतं. ओके, तर अशा पद्धतीने हे तुम्ही बघू शकता सगळा चार्ट या ठिकाणी कशा पद्धतीने आहे. तर त्यानंतर इथे बघा काही आणखीन दिले आहेत. तो आंबा, ती पपई, ते केळे, तो चंद्र, ती चांदणी, ते चांदणे. तोच शब्द पण कसा, चंद्र म्हटलं तर तो येतं, चांदणी म्हटलं तर ती येते, चांदणे म्हटलं तर ते येते. आता हे वृक्षाचं बघा, तो वृक्ष, फांदी म्हटलं तर ती फांदी आणि झाड म्हटलं तर ते झाड. नावं झाडाचीच आहेत किंवा त्याचेच पार्ट आहेत, पण कसं वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं जातं ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं असतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं हे प्रश्न या ठिकाणी येत असतात. याची जी टेस्ट आहे, याची टेस्ट आता जो आपण टॉपिक शिकलाय त्याची टेस्ट तुम्हाला ॲपमध्ये मिळणार आहे. याची टेस्ट तुम्हाला ॲपमध्ये उद्या मिळेल. आणि ज्यांना प्रश्नपत्रिका पाहिजे त्यांनी या नंबरवर संपर्क करा जी या ठिकाणी आहे. आणि जे माझ्या स्कॉलरशिपच्या बॅचला जॉईन झालेत मुलं, जे फीस भरून स्कॉलरशिपच्या बॅचला तुम्ही जे व्हिडिओ बघतायत त्यांची ॲपमध्ये टेस्ट होणार आहे, ती टेस्ट तुम्हाला उद्या मिळणार आहे या लिंग घटकावरची. ओके. आणि प्रश्नपत्रिकासाठी यावर तुम्ही संपर्क करू शकता. जे ऑलरेडी स्कॉलरशिपच्या बॅचला आहेत त्यांना प्रश्नपत्रिका खरेदी करायची गरज नाही, त्यांना ऑलरेडी बॅचमध्येच मिळणार आहेत. जे नवीन मुलं आहेत, ज्यांनी फक्त व्हिडिओ यूट्यूबवर बघत आहेत, त्यांनी प्रश्नपत्रिका संच खरेदी करण्यासाठी या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.